शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी विशाल तुमचे सर्वप्रथम patilbiotech कंपनीच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण papaya या पिकामधील अतिशय महत्त्वाच्या समस्येवर चर्चा करणार आहोत. तर ती समस्या म्हणजे आपल्या papaya पिकामध्ये व्हायरस या रोगाचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव होतो आणि आपल्या उत्पादनामध्ये भयंकर अशी घट तिथं झालेली पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, व्हायरस याच्यावरती आपण शंभर टक्के तर काही नियंत्रण करू शकत नाही, परंतु उपाययोजना आणि एक जबरदस्त फवारणी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. शेतकरी मित्रांनो, आपल्या कोणत्याही पिकामधील तुमचा papaya असू द्या, मिरची असू द्या किंवा खरबूज, काकडी, परत त्याच्यानंतर असे ज्या वेगवेगळ्या पिकामध्ये व्हायरसचा अटॅक होतो तर त्याच्यावरती नियंत्रण करणं खूप गरजेचं आहे आणि ते कसं करावं. शेतकरी मित्रांनो, जो व्हायरस असतो तर तो एका झाडावरून दुसऱ्या झाडावर ट्रान्सफर होतो किंवा प्रसारित होतो. तर ते वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही आपल्या पिकावरील येणाऱ्या रस शोषण करणाऱ्या किडी असतात, जसं तुमचं पांढरी माशी झालं, हिरवा तुडतुडा झाला किंवा थ्रिप्स, ह्या महत्त्वाच्या ज्या रस शोषण करणाऱ्या किडी आहेत तर यांच्यामुळं जो व्हायरस आहे तर तो एका झाडावरून दुसऱ्या झाडावर शिफ्ट होतो, ट्रान्सफर होतो, ट्रान्समिट होतो. आणि एकंदरीत शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे आपल्याला आपल्या पिकामधील, आपल्या शेतामधील जे काही व्हायरस ट्रान्सफर करणारे, ज्या रस शोषण करणाऱ्या किडी आहेत किंवा जो काही एजंट आहे तर त्याच्यावरती तिथं नियंत्रण मिळवणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जे काही आपले असे ज्या झाडावरती समजा आपल्याला व्हायरस पाहायला मिळतोय तर ते झाड आपल्याला आपल्या शेतातून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काढून कुठेतरी लांब त्याचा नायनाट करणं गरजेचं आहे. कारण शेतकरी मित्रांनो, आपण ते जर व्हायरस एका झाडावरती आला तर दुसऱ्या झाडावरती प्रसारित न होऊ द्यायचे जर तुम्ही काम केलं तर अतिशय जबरदस्त फायदा तुमचा जो काही नियंत्रण होण्यासाठी तिथं होणार आहे. आता एकंदरीत जर आपल्या पिकावरती रोग आला तर आपल्याला नेमकं काय करणं गरजेचं आहे, आपण नेमकं कोणती फवारणी इथे करू शकतो, अतिशय थोडक्यात मी तुम्हाला ती फवारणी सांगतो. तुम्ही ती फवारणी आपल्या पिकामध्ये, आपल्या पपईच्या पिकामध्ये सध्याच्या अवस्थेत घेणं खूप गरजेचं आहे. आपल्याला शंभर टक्के जो काही व्हायरस वगैरे आहे तर तो कंट्रोल नियंत्रण झालेला तिथं पाहायला मिळणार आहे. तर ती फवारणी नेमकं कोणती घ्यायची आहे? शेतकरी मित्रांनो, आपल्याला एक कीटकनाशक वापरायचं आहे. मी तुम्हाला दोन तीन प्रकारचे कीटकनाशकं सांगतो. कोणतंही एक कीटना कीटकनाशक आपल्याला सध्याच्या काळात फवारणीसाठी तिथं निवडणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, यू पी एल कंपनीचं उलाला या नावाचं कीटकनाशक तुम्ही सध्या फवारणीमध्ये वापरू शकता. प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी त्याचं प्रमाण आठ ग्रॅम तुम्हाला तिथं घेणं गरजेचं आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, आपल्याला जे बायर कंपनीचं सुपर कॉम्प्युटर या नावाचं कीटकनाशक येतं आहे, तुम्ही हे कीटकनाशक प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी आठ मिली तिथं घेऊ शकता. दोघांपैकी कोणतंही एक कीटकनाशक घ्यायचं आहे. आणि आपल्याला patilbiotech कंपनीचं आरिना गोल्ड या नावाचं एक जबरदस्त औषध उपलब्ध आहे. स्पेशली खास करून जो काही व्हायरसच्या नियंत्रण थांबण्यासाठी, नियंत्रण मिळवण्यासाठी हे औषध तिथं बनवण्यात आलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हे औषध प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी जर जास्त एकदम हेवीली अटॅक असेल तर प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी तुम्ही पन्नास ग्रॅम तिथे घेऊ शकता.
आता याच्यानंतर शेतकरी मित्रांनो आपल्याला एक टॉनिकसुद्धा वापरायचं आहे. टॉनिक का वापरायचं आहे? जे काही जखडलेले पानं वगैरे आहेत तर ते नियंत्रण झाल्यानंतर हिरवेगार होण्यासाठी, टवटवीत होण्यासाठी आणि एकंदरीत त्याच्यामध्ये रोगप्रतिकारक शक्ती चांगल्या प्रकारे तयार होण्यासाठी आपल्याला ऑक्सिजन या नावाचं टॉनिक वापरायचं आहे. तर त्याचं प्रमाण शेतकरी मित्रांनो प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी आपल्याला तिथं पन्नास मिली फवारणीसाठी वापरणं खूप गरजेचं आहे. आणि मित्रांनो ही जी काही फवारणी करताय तर याच्यामध्ये तुम्हाला एखाद्या चांगल्या कंपनीचं जबरदस्त सिलिकॉन बेस स्टिकर, कारण सध्याच्या काळात पाऊस वगैरे तिथं पडत आहे तर सिलिकॉन बेस स्टिकर आपल्याला तिथं वापरणं खूप गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो तुम्हाला शेतीविषयी कुठलाही प्रश्न पडला असेल तर जो स्क्रीनवरती नंबर दिसतोय त्याच्यावरती व्हॉट्सअपला फक्त फोटो टाका तुम्ही तुमच्या पिकाचे, तुम्हाला शंभर टक्के लवकरात लवकर त्या प्रश्नाचं उत्तर आम्ही देण्याचा प्रयत्न करू. आणि हो शेतकरी मित्रांनो, त्या नंबरवरती फक्त कॉल वगैरे तुम्ही करू नका, तुम्हाला दहा तासाच्या आतमध्ये उत्तर तुमच्या प्रश्नाचं शंभर टक्के भेटणार आहे. व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ इतर तुमच्यासारख्या गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.